शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पीक विमा योजनेतील प्रस्तावित बदल रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचं व्हॉट्सअप चॅनल, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, वडीगोद्री येथे उभारणार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, विमा भरपाईची रक्कम वाढून तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर, शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधून अपघाताचा बनाव करून टँकर चालकाने पंचवीस लाखाचे सोयाबीन तेल परस्पर विकले. पुढले मोठी बातमी निघते, परत पदावर येऊन धनंजय मुंडेंच्या हातून समाजसेवा घडावी, नामदेव शास्त्रींचं विधान, जरांगे भडकले. पुढले मोठे बातमी निघते, अपघातग्रस्तांना एक लाख रुपयांपर्यंत कॅशलेस उपचार मिळणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. पुढले मोठे बातमी निघते, टोमॅटोच्या दरात मोठी घसरण, बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर टोमॅटोचा लाल चिखल, शेतकरी आक्रमक. पुढले मोठे बातमी निघते, यंदा कांद्याचे गणित चुकले, आता किमान काढणीचा खर्च तरी निघू द्या, शेतकऱ्यांची हाक. पुढले मोठी बातमी निघते, मान्सून यंदा पाच दिवस आधीच येण्याची शक्यता, अंदमानात मान्सूनच्या हालचालींना सुरुवात, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठी बातमी निघते, बैलांच्या सहाय्याने शेती करणाऱ्यांना तीस हजार रुपये अनुदान, राजस्थान सरकारचा मोठा निर्णय, ही योजना महाराष्ट्रात लागू करावी, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.